भाजपच्या देश राज्यव्यापी अभियानातर्फे डोंबिवली आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते शेलार नाका येथे संघटन पर्व या उपक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार रवींद्र चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घराघरात जाऊन प्राथमिक सदस्य अभियानाची सुरुवात करा असं आवाहन केलं. या पार्श्वभूमीवर आज या अभियानाची सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आकर्षण आहे. महायुती सरकार आल्यानंतर चांगलं वातावरण आहे. तरुण तरुणींचं जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्यासाठी भाजप युवा मोर्चातर्फे 7 ते 10 तारखेपर्यंत महाविद्यालयाच्या बाहेर कॅम्प लावण्यात येणार आहे. 18 ते 24 वर्ष वयोगटापर्यंत 25 लाखाहून अधिक सदस्य करण्याचे आमचे उद्दिष्ट असल्याचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. The bureau report, Discovery TV News.
हे खरं तर आज प्राथमिक सदस्यता हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने 1 तारखेपासून 20 तारखेपर्यंत जे करायचं आहे, त्याची आज 5 तारखेला देवेंद्रजींनी असं सगळ्यांना आव्हान केलं होतं, विनंती केली होती की सर्व कार्यकर्त्यांनी एकच दिवशी, रविवार जो सुट्टीचा दिवस आहे, घराघरात जा आणि प्राथमिक सदस्य करा. त्याची खरं तर आज सुरुवात आहे. धन्यवाद.
गावागावातून प्रत्येक सदस्य जोडताना तरुणांना कशा प्रकारचं एक हे आकर्षण असणार आहे आणि तरुणांसाठी कसं वेगळं पण असणार आहे?
हे आपणा सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं ऑलरेडी युवकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर एक चांगलं वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. वेगवेगळ्या योजना या युवकांसाठी उपलब्ध व्हाव्यात यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यामुळे मला खात्री आहे की युवकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते हे सर्व ज्या ज्या महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयाच्या बाहेर स्वतःचा कॅम्प 7 तारखेपासून 10 तारखेपर्यंत लावणार आहेत. त्यामुळे युवकांमध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण आहे आणि त्यांनी सुद्धा असं टार्गेट ठेवलेलं आहे की 25 लाखापेक्षा जास्त प्राथमिक सदस्य 18 ते 24 या वयोगटामधले करावेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचंही नियोजन आहे.